नमस्कार, मी आदेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, दर्यापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण चर्चासत्र हा कार्यक्रम बसवला होता आणि हा सतत कार्यक्रम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवतो आणि दर्यापूर नगर परिषदेचे जेवढे काही उमेदवार असतील पक्षाचे, त्यांच्या आपण त्यांच्यासोबत बातचीत केली आहे, त्यांच्याशी चर्चा केली आहे, प्रभागाबद्दल आणि विकासाबद्दल बातचीत केली आहे. त्यांच्यासोबत आपण संपूर्ण दर्यापूर तालुक्यातील पक्षांसोबत चर्चा केली आहे. मात्र आता सध्या निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष उमेदवार बबीताताई डोंगरदिवे आपल्यासोबत आहेत. अपक्ष असून त्यांचे सध्या आजच्या तारखेला त्यांना त्यांचं चिन्ह कब्बशी या आपल्यासोबत बबीता आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया. सर्वप्रथम AMRAVATI MAZA न्यूजमध्ये ताई आपलं स्वागत.
जय भीम, नमस्कार.
ताई, तुम्ही अपक्ष उभ्या राहिलात, कोणता ध्यास असं तुमच्या मनात आहे की हा विकास काम आपण दर्यापूर नगर परिषदेमध्ये निवडून आल्यावर करू?
अ, प्र- प्रभाग क्रमांक बारामध्ये अ, सर्वात प्रथम नाले, रस्ते, कचऱ्याचं विल्हेवाट आणि वीज पुरवठा, पाणी पुरवठा या प्राथमिक सुविधा ज्या आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तसेच जिल्ह्यातील सर्वात प्रथम पहिल्या क्रमांकावर असलेली जिल्हा परिषद शाळा, तिथे पावसाळ्यात तलावाचे स्वरूप होते आणि जिथे लहान मुलं ये जा करतात तर त्यांच्या आरोग्याचा तिथे धोका आहे. तर त्याच्या त्याच्यासाठी ग्रामपंचायत आणि नगर परिषदने लक्षच दिले नाही आहे. तो एक विकासाचं का काम कर करायचं हे आहे. तसेच माजी सै सैनिक वसाहतमध्ये तिथे वार्ड प्रभाग क्रमांक बारामध्ये कोणत्याही ठिकाणी तीस फुटाच्या वर रोड मंजूर नाही आहे. फक्त हेतू पुरस्पर तिथे पन्नास फुटाचा रोड मंजूर केलेला आहे. तर तो तीस फुटापर्यंत व्हावे असं म्हणजे मी ते काम करण्याचं ठरवलेलं आहे.
ताई, तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये तुमचं येण्याचं मुख्य कारण काय, काय सांगू शकता?
सामाजिक एकतेसाठी, कारण आमच्या या प्रभाग क्रमांक बारामध्ये जवळपास साडे अकराशे मतदार मतदारसंख्या आहे आणि कोणत्याही पक्षाने आमच्या सम समाजाकडे उमेदवारी दिली नाही आहे. म्हणून त्या सर्व समाजाचा विचार करून असं वाटलं की आपण अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला.
दर्यापूर शहरातील अनेक पक्ष आहेत, त्या पक्षांपुढे तुम्ही काही प्रस्ताव केला होता का?
नाही, प्रस्ताव नाही केला होता, कारण ओपन महिला असल्याच्याने प्रस्ताव नाही केला. आणि एस सी समाजाचं, एस सी महिला असल्याच्यानं कोणी आपल्यापर्यंत पक्षवाले येणार नाही आहेत आणि समाजाकडे नाही येणार आहेत, आमच्याकडेच नाही समाजाकडे, म्हणून हा अपक्ष फॉर्म भरण्यात आला.
एकंदरीत आपल्या प्रभागामध्ये अ, किती अशी मतदाराची संख्या आहे?
तीन हजार आठशे.
काय वाटते तुम्हाला, दर्यापूर तुमच्या अं, नगरातील तुमच्या प्रभागामधील जनता तुम्हाला साथ देईल का?
वा नक्की साथ देईल, कारण एक अपक्ष उमेदवार म्हणून, कारण घराघरात तीच चर्चा होत आहे की एका महिलेने एवढा मोठा निर्णय घेणं, कारण पक्षाचा जास्त प्रभाव पडते. मी अपक्ष महिला म्हणून उभी आहे, त्याच्यामुळे हा प्रभाव निश्चित पडेल. आणि ही एक समाजासाठी आणि महिलांसाठी म्हणजे एक मोठी संधी आहे की माझ्यामुळे सगळ्या घराघरात महिलांना की राजकारणात उतरलं पाहिजे का, तर आपल्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत त्या तरी आपल्या इथे पूर्ण, आणि मूलभूतच नाही तर अजूनही विकासाचे खूप कामं आहेत ते ते पूर्ण इथे होत नाही. ओपन प्लेस जागा आहेत तिथे सगळ्या इथे म्हणजे जंगलचं स्वरूप झालेलं आहे. पावसात आमच्या इथे सापण येतात, नाल्यात तुडुंब भरले जातात, ते साफसफाई होत नाही, रोगराई निर्माण होते. आणि
बरं, हे सध्याचे जे बाकीचे अपक्ष उमेदवार आहेत अ, त्यांचा काही प्रतिसाद तुम्हाला भेटलाय का सोबत?
हो, माझ्यासोबतच आधी प्रथम मी सांगेल की माझ्यासोबतच पूजा राहुल कुराडे यांनी सुद्धा अपक्ष अर्ज दाखल केला होता. पण समाजाच्या एकीसाठी आणि समाजाचे मत विभागले नाही जावे म्हणून त्यांनी समाजासाठी पूजा राहुल कुराडे यांनी आपला अर्ज मागे घेतला आणि मला पाठिंबा जाहीर केला. तसेच सोबत आर पी I Rajendra Gavai साहेब यांनी सुद्धा मला पाठिंबा जाहीर केला. आर पी I Gavai गट गवई साहेब यांनी सुद्धा मला पाठिंबा जाहीर केला. आट रामदास आठवले साहेब यांनी सुद्धा मला पाठिंबा जाहीर केला आणि या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते.
काय वाटते आता अ, राजेंद्रजी गवई आणि आठवले अ, यांच्या तर फार मोठा असा दिलासा तुम्हाला मिळेल का?
हो, मिळेलच, कारण कुठेतरी एका ठिकाणी समाज एक होणार. सगळ्या पक्षाचे जर एकत्र आले तर समाजाला एक नवीन चालना मिळेल की अपक्ष उमेदवार एक महिला म्हणून लढत आहे आणि ह्या सगळ्यांचा मला खरोखर खूप फायदा होईल.
अ, शेवटचा प्रश्न, जनतेला तुमचा काय आव्हान राहील?
जनतेला मी हेच म्हणणार की समाजाने आणि प्रभाग क्रमांक बारा मधील सर्व नागरिकांनी, समस्त नागरिकांनी विचार करा की म्हणजे एकाच घराण्याच्या ह्याच्यात राजकारण नाही चालावं, तर नवीन नवीन चेहरे, नवीन नवीन म्हणजे उभारत्या नवीन युवा पिढीला प्राधान्य द्या, असं माझं आव्हान आहे जनतेला.
मित्रांनो, हे होत्या अपक्ष उमेदवार, यांचं चिन्ह आहे आजच मिळालेलं कपबशी, या चिन्हावर त्या उभ्या राहणार आहेत. आपल्यासोबत होत्या अपक्ष उमेदवार बबीताताई डोंगरदिवे. पात्र AMRAVATI MAZA news करिता आदेश खांडेकरसह भूषण बोरकर, दर्यापूर.